नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradeep Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे चॅलेंज. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा चॅलेंज. हेमाचा मेकअप सुरू होता. पंढरी दादा तिला अस्वली बनवत होते. अस्वली एका जंगली बेटाची राणी, एक आदिवासी राहिलेले बेट, उर्वरित जगाचा फारसा संपर्क नसलेले बेट. राणी धरून सारे जंगली होते. दाट जंगल आणि त्यात वाहणारे झरे, मोठमोठे वृक्ष, वृक्षांच्या ढोली, असंख्य रानटी प्राणी, सरपटणारे असंख्य जीव, प्राणी मारून खाणारी माणसे, त्यांचीच राणी अस्वली. या नाटकात हेमा या राणीची म्हणजे अस्वलीची भूमिका करणार होती. हेमाचा मेकअप सर्वात कठीण म्हणून मुख्य मेकअपमन पंढरीदादा स्वतः तिचा मेकअप करत होते. त्यांचे दोन सहकारी इतरांचा मेकअप करत होते. हेमाचा मेकअप संपता जयाने तिच्या अंगावर अस्वलीचे कपडे चढवले. पायात हातात कडी घातली. कमरेला चामड्याचा जाड पट्टा बांधला. डोक्यावर मोरपिसे खोवलेला मुकुट चढविला. राणी अस्वलीची तयारी सुरू झाली आणि स्पर्धेच्या नाटकाची पहिली बेल खणखणली. स्टेजवर गडबड होती. ह्या नाटकाचा हा पहिलाच प्रयोग राज्य नाट्य स्पर्धेत सादर होणार होता. संस्था मान्यवर आजपर्यंत चार वेळा अंतिम स्पर्धेत पहिला नंबर मिळवलेली मुंबईतील एक बलाढ्य कंपनी, त्या कंपनीचा हा कला विभाग दरवर्षी स्पर्धेत भाग घेत होता. याकरता बऱ्याच होतकरू कलाकारांना या कंपनीत नोकरी दिलेली. आर्थिक पाठबळ उत्तम होतच, उत्तम दिग्दर्शक कंपनीला नोकरीला होते. सर्वात महत्वाचे म्हणजे नाट्य लेखक विनायकराव याच कंपनीत नोकरीला होते. विनायकराव हे नाव गाजत होते स्पर्धेच्या नाटकात आणि व्यावसायिक रंगभूमीवर सुद्धा. अस्सल नवीन नवीन प्रयोग त्यांच्या नाटकात दिसत. कलाकारांना त्यांचं नाटक म्हणजे चॅलेंज असे. चॅलेंज असेच कंपनीत उत्तम उत्तम कलाकारही होते. त्यामुळे नाटक पहिले दुसरे येतच असे. हेमा स्टेजवर आली. दिग्दर्शक विकास लाईट व्यवस्थित येतात का याचा अंदाज घेत होता. लाईट करणाऱ्या विराजला सूचना देत होत्या. या नाटकात लाईव्ह म्युझिक होतं, त्यामुळे ढोल, ड्रम, ताशे, तुतारी, लेझिम घेऊन वादक विंगेत तयार होते. नाटकात दोन प्रवासी बोट भरकटल्यामुळे या बेटावर आलेले असतात. हे दोन प्रवासी आणि बेटावरील आठ जंगली माणसे आणि त्यांची राणी अस्वली. हेमा अस्वलीची भूमिका करत होती. दुसरी बेल झाली आणि प्रेक्षक आणि स्पर्धेचे तीन परीक्षक जागेवर येऊन बसले. स्टेजची पूजा झाली होती. सर्व कलाकार स्टेजवर आले. एकमेकांना शुभेच्छा देऊ लागले.
हेमाने सर्व कलाकारांना शुभेच्छा दिल्या आणि ती मधून मधून थोडा पडदा उघडून प्रेक्षागृहात पाहू लागली. प्रेक्षागृह प्रेक्षकांनी भरलेले होते. अनेक नाटकांचे दर्दी पहिल्या काही रांगेतच होते आणि मधोमध बसले होते नाटकाचे लेखक विनायकराव. विनायक सरांना पाहताच हेमाच्या काळजात धडधडले. जसे नाटक सुरू होतात प्रत्येक कलाकाराचे काळीज धडधडतेच, पण हेमाचे जरा जास्तच. त्याचे कारण पण तसंच होते. दोन महिन्यापूर्वी विनायक सरांनी नवीन नाटक विकासच्या हातात दिले. विकास या ग्रुपचा अनुभवी आणि यशस्वी दिग्दर्शक. विकासने नाटक वाचले. विनायक सरांनी यावर्षी पण अत्यंत उत्तम आणि करायला कठीण असे नाटक लिहिले होते. एका बेटावर घडणारे, जलप्रवास करताना वाट चुकलेले दोन प्रवासी आणि बेटावरील जंगली माणसे, आदिवासी सारखी, आणि त्यांची राणी अस्वली. विकास आणि त्याच्या सहदिग्दर्शकाने कलाकार ठरवले होते. तसे बहुतेक जण ग्रुपचे अनुभवी कलाकार होतेच, पण अत्यंत महत्वाची राणीची भूमिका दिली अस्वलीची हेमाला. आणि याचमुळे विनायक सर आणि विकास यांचे वाजले. चिडलेले विनायकराव विकासला सांगत होते, विकास तू दिग्दर्शक म्हणून ग्रेट आहेस हे मला मान्यच आहे, पण हे काय चालवलंयस तू? काय झालं सर? अरे या राणीची भूमिका त्या हेमाला दिलीस. या नाटकातील राणी कशी हवी तुला माहिती आहे ना? जंगलात राहणारी, तसे वेश घातलेली, क्रूर, कुणाचाही जीव घेणारी, कुस्ती करणारी, शिव्या देणारी, अरे कच्चे मांस सुद्धा खाणारी. आणि ही आपल्या कंपनीतली हेमा. अरे हेमा म्हणजे माहीममध्ये राहणारी, पांढरपेशी बाई, पुणेरी शुद्ध बोलणारी, Marathi नाजूक आवाजात बोलणारी. ही काय आदिवासी नृत्य करू शकेल? हा, कुस्ती करेल, दारू पिण्याची ऍक्टिंग करेल, सर्व काही करेल विनायक सर. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. दोन वर्षापूर्वी तिने झुंज नाटकातील रखमा केली होती, आठवतं? ते आठवतं रे, पण एक लक्षात ठेव, झुंज मधील रखमा केवळ अर्धा तास स्टेजवर असते आणि या नाटकात ही राणी अस्वली अडीच तास अडीच तास स्टेजवर असणार. इथे नाच आहेत, कर्कश ओरडणे आहे. विनायक सर, हेमा करेल, हेमा करेल सर्व, माझा तिच्यावर विश्वास आहे. रागाने विनायक सर बाहेर पडले. खरं तर या आधीच्या त्यांच्या प्रत्येक नाटकाच्या तालमीला ते हजर असत, पण या नाटकाच्या एकही तालमीला ते हजर झाले नाही. मागील आठवड्यात दोन रंगीत तालमी केल्या, त्याला विकासने त्यांना फोन करून बोलावले, पण पण विनायक सर आले नाही. आणि आज नाटकाच्या पहिल्या प्रयोगाला विनायक सर पहिल्या रांगेत बसले होते. विकासचे आणि विनायक सरांचे तुतू मिमी झाल्याचे दुसऱ्या दिवशी हेमाच्या कानी आले. ती विकासला भेटायला गेली. विकास सर, मला अस्वलीची भूमिका देण्यावरून लेखक नाराज आहेत असे समजलं. त्यांचा माझ्यावर विश्वास नसेल तर तुम्ही दुसरी कलाकार घ्या ना.
नाही नाही हेमा, ही भूमिका तूच करायची. याआधी पण दोन नाटकात तू काम केलंयस आणि अत्यंत चांगलं केलंयस. तू आहेस पांढरपेशी, याचा अर्थ असा नाही की तू अस्वलीची भूमिका करू शकणार नाहीस. अगं कलाकाराला चॅलेंज स्वीकारावंच लागतं. हा, तो जसा दिसतो तशीच त्याने भूमिका केली तर त्याचं कौतुक तर कसलं काय. आता दिलीप प्रभावळकरांनी अंडीवाला स्टेजवर उभा केला. मला सांग, खरोखरच्या आयुष्यात ते किती साधे दिसतात, पण स्टेजवर त्याने उभा केला ना अंडीवाला. अस्वली हे तुझ्यासाठी चॅलेंज आहे हेमा. अशी भूमिका नटाला आयुष्यात क्वचितच मिळते, तुला ती मिळाली आहे. हे चॅलेंज आहे तुझ्यासाठी. या भूमिकेसाठी लोकांनी तुला आठवायला हवं आयुष्यभर. होय विकास सर, तुम्ही माझ्याकडून मेहनत करून घ्या, मी हे चॅलेंज स्वीकारते आहे. हेमाने दीर्घ श्वास घेतला आणि ती अस्वलीच्या पहिल्या प्रयोगासाठी सज्ज झाली. तिच्या कानात विकास सरांचे शब्द ऐकू येत होते. हेमा, स्टेजवरील कलाकाराला चॅलेंज वाटावे अशी भूमिका एकदाच मिळते. ही अस्वलीची भूमिका ती मिळणार आहे. हे चॅलेंज आहे तुझ्यासाठी, स्वीकारते चॅलेंज. नाटक सुरू झाले. दुसऱ्या प्रयोगात अस्वलीची एंट्री. पहिला प्रवेश मनासारखा होत नव्हता म्हणून विंगेत विकास चडपडत होता, केस उपटत होता. पण दुसऱ्या प्रवेशात रानटी जंगली अस्वली आणि तिच्या बेटावर लोकांनी स्टेजवर प्रवेश केला मात्र नाटकाचा टेम्पो एकदम वर चढला, वर चढला, वर चढला आणि तो चढतच राहिला. यात अस्वलीचे मॉबसह नृत्य होते, मारामारी होती, तलवारबाजी होती, खटकेबाज संवाद होते. पण यात कुठेही हेमा कमी पडली नाही. उलट नेहमी हेमाला पाहणारे आश्चर्यचकित होत होते. दुसऱ्या अंकात अस्वलीचे वेगळेच रूप होते. ती बेटावर आलेल्या एका तरुणाच्या प्रेमात पडली होती. त्या तरुणाकडून तिला रिस्पॉन्स नव्हता. त्यावेळी तिच्या मनाची झालेली अवस्था हेमाने उत्तम दाखवली. नाटक कमालीचे रंगत होते. सर्वच कलाकार उत्तम अभिनय करत होते. मनाला खिळवून ठेवणारे नाटक शेवटी संपले. तेव्हा प्रेक्षक काहीतरी विलक्षण पाहिल्याने समाधानाने बाहेर पडले. नाटक संपले आणि प्रेक्षकांचा लोंढा आत घुसला. प्रत्येकजण दिग्दर्शक विकास आणि अस्वली झालेल्या हेमाचं कौतुक करत होता. प्रेक्षकात सुप्रसिद्ध दिग्दर्शक दामू केंकरे, कवी प्रवीण दवणे, हेमू अधिकारी, प्रशांत दळवी अशी मान्यवर मंडळी होती. ती सर्व भेटून आणि कौतुक करून करून गेली. हेमाचा नवरा हेमंत, कन्या अश्विनी यांच्या डोळ्यातून कौतुक आणि अभिमान ओसंडून वाहत होता. हेमाला एवढे कौतुक अपेक्षित नव्हते. नाटकाचा दिग्दर्शक विकास तर तिचे कौतुक करून थकला होता.
पण ती वाट पाहत होती नाटकाच्या लेखकाची, विनायक सरांची, ज्याने तिच्या भूमिकेला विरोध केला होता. पुन्हा पुन्हा तिचे लक्ष मेकअप रूमच्या दाराकडे जात होते. तिला वाटत होते सर चटकन आत येतील आणि हात हातात घेतील, मग आपण सरांच्या पायाला हात लावून वंदन करू. रात्रीचे साडेबारा वाजले तशी मंडळी पांगली. हेमा तिच्या नवऱ्याच्या गाडीतून घरी निघाली. कन्या आणि नवरा नाटकाला कोण कोण आले होते आणि त्यांच्या प्रतिक्रिया तिला सांगत होते. तिच्या मोबाईलवर मेसेज आणि कॉल्स येतच होते, पण त्यात विनायक सरांचा मेसेज किंवा कॉल नव्हता. हेमा घरी पोचली. कपडे बदलून दोन घास खाऊन बेडवर पडले. आज दिवसभर दगदग दगदग झाली. नाटकाचा पहिला प्रयोग म्हणजे वार्षिक परीक्षेचं टेन्शन. केवढे ताण, केवढं टेन्शन. पण नाटक उत्तम झालं आणि प्रेक्षकांचा कौतुकाचा पूर आला. म्हणजेच एवढ्या दोन महिन्यात केलेल्या मेहनतीचं चीज झाल्यासारखं वाटलं. हे नेहमीचेच असते, पण आज हेमाला एक नेहमीचं कौतुक होण्यापेक्षा नाटकाच्या लेखकाचे कौतुकाचे दोन शब्द हवे होते. दोन शब्द कौतुकाचे. पण नाटक संपताच सर निघून गेलेले. हेमाला झोप येईना. विनायक सरांना मी केलेली अस्वली आवडली की नाही? जसा त्यांचा पहिल्यापासून मला अस्वलीची भूमिका द्यायला विरोध होताच, पण विकासने मलाच भूमिका दिली. विनायक सरांनी आपले मत द्यायला हवे होते. विनायक सरांनी आपले मत द्यायला हवे होते. विनायक सरांनी आपले मत द्यायला हवे होते. ही चुटपुट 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 लागून राहिली मनाला. दुसऱ्या दिवशी हेमाला मेसेज, फोन येतच होते. ती सर्वांचे कौतुक स्वीकारत होती, पण तिला हवा होता तो फोन किंवा मेसेज आलाच नाही. संध्याकाळी विकासचा फोन आला तेव्हा तिने विचारले, विकास सर, विनायक सर भेटले काय, किंवा फोन तरी त्यांचा? त्यांनी रात्री मेसेज पाठवला, नाटक छान झाले म्हणून, सर्वांची कामं छान झाली असा त्यांनी मेसेज पाठवला, एवढंच. पण माझ्या अस्वलीच्या कामाबद्दल काहीच नाही ग, जाऊ दे ना. तुला अस्वलीची भूमिका द्यायला नाहीतरी त्यांचा विरोध होताच, त्यामुळे जाऊ दे, काय करायचं सोडून द्यायचं. बाकी सर्वांनी हे बघ तुला अगदी दामू केंकरे, हेमू अधिकारी अशा दिग्गजांनी तुझं तोंड भरून कौतुक केलं, आणि काय हवंय, सोडून दे, बघूया आता रिझल्ट काय लागतो तर. आणि स्पर्धेचा निकाल आला. नाटक प्रथम, दिग्दर्शक विकास प्रथम, अभिनय अस्वलीच्या भूमिकेला हेमाला रौप्य पदक. सगळीकडे आनंदी आनंद. पण विनायक सरांचा मेसेज नाही, फोन नाही. अंतिम फेरीसाठी पुन्हा नाटकाच्या तालमी सुरू झाल्या. अंतिम फेरी धोबी तलावच्या उघड्या नाट्यमंदिरात हेमाने पुन्हा एकदा अस्वली गाजवली. मुंबईतील सर्व वर्तमानपत्रात कौतुकावर कौतुक. अंतिम फेरीत महाराष्ट्रातून आलेल्या एकवीस नाटकातून नाटक पहिलं आलं. नाट्यलेखनाचा पुरस्कार विनायक सरांना, दिग्दर्शक विकास पहिला आणि स्त्री भूमिका हेमा अस्वलीच्या अविस्मरणीय भूमिकेसाठी प्रथम.
नाटकाचा जय जयकार सुरू होता. हेमाला पण कौतुक सुरूच होतं. नाटकाचा जय जयकार सुरू होता. हेमाचं पण कौतुक सुरूच होतं. शासनाच्या पारितोषिक कार्यक्रमात तिला विनायक सर दिसले. तिच्या पुढील रांगेत बसले होते. मंत्र्यांच्या हस्ते त्यांनी पारितोषिक स्वीकारले. पाठोपाठ हेमाने पण रौप्य पदक स्वीकारले. पण विनायक सर काहीच बोलले नाही. जे हवे होते ते हेमाला मिळत नव्हते. त्या नाटकाचे अजून पंचवीस प्रयोग महाराष्ट्रभर झाले आणि नाटक थांबले. इतर अनेक ग्रुप नंतर नंतर हेच नाटक अनेक स्पर्धात करत राहिले. हेमाने सुद्धा पुढील काही वर्षात आणखी तीन नाटके स्पर्धेसाठी केली, पण अस्वलीसारखी भूमिका तिला परत मिळाली नाही. मोहन तोंडवळकर या निर्मात्याने तिला नाटकाबद्दल विचारले, पण हेमाने आपल्या संसाराला आणि नोकरीला प्राधान्य दिले. उत्तम संसार केला, मुलीला डॉक्टर केले, नवऱ्याबरोबर ती जग फिरली. नवरा निवृत्त झाला. एका वर्षात ती पण निवृत्त झाली. मुलीचे लग्न झाले. निवृत्तीनंतर ती बऱ्याच वेळा गॅलरीत हवा खात बसायची, तेव्हा तिच्या डोळ्यासमोर तिचा भूतकाळ यायचा. उत्तम कंपनीत नोकरी, सुस्वभावी नवरा, हुशार मुलगी, उत्तम आर्थिक स्थिती, पुण्यात सुद्धा एक जास्त घर. आणि आणि तिला अचानक अस्वली आठवली. अस्वली आपण गाजवली. अख्खी मुंबई आणि महाराष्ट्रावर अस्वली गाजली. ती उठून पेपरातील कात्र्याने शोधून काढली तिने. अगदी विजय तेंडुलकर यांनी काढलेले कौतुकाचे उद्गार सुद्धा तिला मिळाले. माधव मनोहर यांचा लेख तिने पुन्हा वाचला आणि आणि तिला चुटपुट पण लागली. नाटकाचे लेखक विनायक सर यांनी मात्र अस्वलीबद्दल काहीच काहीच त्यांनी कळवलं नाही. एकदा नेहमी यायचा तसा विकास सरांचा फोन आला. हेमा, अगं काल विनायक सरांच्या मुलाचा फोन आलेला. सर हल्ली सांगलीला राहतात मुलाकडे. विनायक सर जास्त आजारी आहेत म्हणे. आपला सर्व ग्रुप जातोय त्यांना भेटायला, तू येणार काय? कारण सरांचा मुलगा म्हणत होता, सर म्हणतात की त्यांना हेमालाच भेटायचंय म्हणून. अरे खरंच की काय? मी पण हल्ली सरांची आठवण काढत असतेच आणि सरांचा फोनच आला. हो हो, मी येणारच. मी आणि माझा नवरा आम्ही दोघंही येतोय. मग येत्या रविवारी सांगलीला जायचंय. मी गाडी सांगितली आहे. सकाळी लवकर निघायचं आणि परत रात्रीपर्यंत मुंबई. होय होय विकास, आमची दोघांची जागा ठेव, माझी आणि नवऱ्याची. रविवारी सकाळी टेम्पो ट्रॅव्हल्सने बारा लोकांचा नाटकाचा ग्रुप निघाला. आता सर्वजण कंपनीतून निवृत्त झाले होते आणि आजी आजोबा पण झाले होते. आज पुन्हा नाटकाचा विषय, त्या कडक तालमी, तो आलेला पहिला नंबर, हेमा नवे नवे अस्वली, अस्वली जगलेली हेमा, अभिनयाचे पहिले पारितोषिक, दामू केंकरे, विजय तेंडुलकर यांनी केलेले कौतुक हेमा सर्व ऐकत होती. या कानातून ऐकून त्या कानातून जात होती, पण ती अलिप्त होती. सर्वांनी कौतुक केलं हे खरं, पेपर पेपरमध्ये गाजलं हेही खरं, पण एक माणूस, एका माणसाने काही बोललेलं नाही आणि तोच माणूस आजारी आहे म्हणून आम्ही सर्व त्याला भेटायला जातो. दुपारपर्यंत गाडी सांगलीत पोचली. नाटकाचा ग्रुप विनायक सरांना भेटायला त्यांच्या वरच्या मजल्यावर गेला. सर वाट पाहत होतेच. बेडवर लोडाला टेकून बसवलं होतं त्यांना. जुन्या कंपनीतल्या आणि नाटकाचा ग्रुप पाहताच त्यांच्या डोळ्यात चमक आली. सर्वजण त्यांच्या अवतीभोवती बसले. हेमा थोडी लांब उभी होती. तिच्याकडे पाहत कापऱ्या आवाजात विनायक सर बोलू लागले, विकास, तुम्हाला मी मुद्दाम बोलावलं. माझ्या आयुष्याचं थोडे दिवस राहिले याची मला कल्पना आली. त्यासाठी जे मला या आधी बोलायला पाहिजे होतं ते आता बोलतो. कारण जी रुखरुख माझ्या मनाला आयुष्यभर राहिली, जी गोष्ट कबूल करायला हवी होती ती राहिली. आणि ती गोष्ट म्हणजे विकास, माझं नाटक तू करायला घेतलंस आणि अस्वलीची भूमिका हेमाला दिलीस, त्याला मी विरोध केला. मी तालमीला पण आलो नाही, कारण अस्वलीची भूमिका ही हेमा करूच शकणार नाही असं मला वाटलं होतं. पण विकास, आज मी मान्य करतो, या नाटकात तू बसवलेल्या नाटकात हेमाने जी अस्वली केली त्याला तोड नाही. काय काय? हेमा किंचाळली. होय हेमा, होय, आज मी कबूल करतो, तुझी भूमिका मी प्राथमिक आणि अंतिम फेरीत दोन्ही वेळा पाहिली. अंतिम स्पर्धेत सुद्धा मी आलो होतो, पण कुणाला कल्पना न देता शेवटच्या रांगेतून नाटक बघितलं. हे नाटक पुढे सुद्धा अनेकांनी केलं, अनेक ग्रुपनी केलं, अनेक स्पर्धेत त्यांचा नंबर सुद्धा आला असेल, पण हेमासारखी अस्वली, हेमासारखी अस्वली कुणालाच जमली नाही. रडत रडत हेमा म्हणाली, हे त्याच वेळी का नाही सांगितलं सर? मी वेड्यासारखी तुमच्या प्रतिक्रियेची वाट पाहत होते. किती दिवस, किती दिवस, किती वर्ष वाट पाहिली मी या शब्दांची. क्षमा कर मला हेमा, यालाच अहंकार म्हणतात. अहंकार. आपले मत चुकीचे होते हे प्रांजलपणे मान्य करायला मोठे मन लागते, ते माझे नव्हते. पण सर, त्यामुळे या नाटकाचा आणि त्या यशाचा मी आनंदच घेऊ शकले नाही. आज मी एकटीच असते आणि माझा भूतकाळ आठवतो तेव्हा काय मिळाले आणि काय नाही याचा हिशोब चालू असतो माझ्या मनात. जे तेव्हा मिळाले त्यात मी समाधानी आहे. पण सर, विनायक सर, अस्वलीसारखी क्वचितच मिळालेली भूमिका आणि ती भूमिका जिवंत करणारा लेखक जेव्हा अबोल राहतो तेव्हा यातना झाल्या सर, खूप यातना. लेखकाच्या दृष्टीने आपण कमी पडलो का, हा प्रश्न आयुष्यभर सतावत होता सर. चूक झालीच माझी हेमा. कदाचित नाट्य लेखक म्हणून जो माझा सगळीकडे जय जयकार होत होता त्या काळी त्याचा कैब आला असेल मला. पण आयुष्याच्या संध्याकाळी आपली चूक कबूल केलीच पाहिजे. होय, कबूल केलीच पाहिजे. त्याकरता मी मुद्दाम तुम्हाला बोलावं. बोलता बोलता जयवंत सरांना ग्लानी आली. त्यांच्या मुलाने त्यांना व्यवस्थित झोपवले. त्यांना भेटून सगळी नाटकाचा ग्रुप, सगळी मंडळी खाली आली. मुंबईचा परत प्रवास करताना सर्व मंडळी गप्प गप्प होती. विनायक सरांनी एकापेक्षा एक नाटके या ग्रुपला दिली होती. अशी नाटके लिहिणारा दुसरा नाट्यलेखक नाही. दिग्दर्शक विकास हेमाला म्हणाला, हेमा, शेवटी लेखकाने मान्य केलेच. त्या यशात तीच एक त्रुटी होती. अस्वलीची भूमिका तुला देताना मी एक चॅलेंज स्वीकारले होते. तू पण त्या भूमिकेचे चॅलेंज घेतले होतेस आणि मला आनंद होतो तू आणि मी ते चॅलेंज पूर्ण केले.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.